नमस्कार. आता खूप प्रयत्न करून खटाटोप करून अश्विनने प्रियाला सोडवलेलं असतं आणि आता तो प्रियाला घेऊन घरी आलेला असतो. ते बघून सायली खूप चिडते. रागावलेली सायली जाऊन प्रियाला खूप काही सुनावते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली आता परत माझ्या घरी यायची? आत्ताच्या आत्ता इथना चालती हो. त्यावेळी प्रिया ही आता सायलीकडे बघत असते. तेवढ्यात आता सायली जास्त चिडते आणि तिचा हात धरून तिला घराबाहेर काढते. आता अश्विन विचार करू लागतो, आता मी प्रियाला घेऊन जाऊ कुठे? आणि त्याला थोड्या वेळानंतर कल्पना सुचते की कुठेही जाण्यापेक्षा जसं माझ्या अर्जुन दादाने टेंट बांधून इथे घरासमोर राहिला होता तसंच आता मलासुद्धा राहिलं पाहिजे. असा विचार करून अश्विन आता घरासमोर टेंट बांधतो आणि तिथे अश्विन आणि प्रिया राहू लागतात. तर इकडे अर्जुन, चैतन्य आणि अर्जुनने एक माणूस बोललेला असतो. ते तिघही त्याच्या बेडरूममध्ये बसलेले असतात. अर्जुन त्या माणसाला आता I D card देतो आणि म्हणतो, ह्या I D कार्डवरील फोटो नेमका क्लिअर दिसत नाही, त्यामुळे फोटो कॅप्चर करून जरा सांग. त्यानंतर आता तो माणूस ते I D card घेऊन तो फोटो कॅप्चर करतो आणि फोटो दाखवतो. तो फोटो बघताच अर्जुन म्हणतो, काय, ही तर तन्वी आहे, तन्वी म्हणजे खरी तन्वी ती प्रिया नसून माझी बायको सायलीच आहे. सायलीच ही खरी तन्वी आहे. अरे बापरे, म्हणजे ती प्रिया खोटं बोलत आहे. आता हे सगळ्यांना सांगितलं पाहिजे की सायली ही खरी तन्वी आहे. त्यानंतर अर्जुन आता खुशीमध्ये खाली येतो आणि म्हणतो, मम्मा मम्मा इकडे, डॅड. आणि आता प्रताप, कल्पना, अस्मिता येतात. त्यानंतर ते विचारतात, काय झालं अर्जुन, काय झालं, तू एवढ्या खुशीत आणि ओरडून का का मारतो आहेस? त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो, खूप आनंदाची आणि तशीच बातमी आहे, ते द्यायला मी तुम्हाला धावत आलो आहे. त्यानंतर अर्जुन सांगू लागतो, अहो ती जी प्रिया आहे ना ती खरी तन्वी नाही, खरी तन्वी ही माझी बायको सायली आहे. त्यावेळी सगळेच म्हणतात, काय? त्यावेळी अर्जुन म्हणतो, होय, तसा पुरावा माझ्या हाती लागलेला आहे. आता अर्जुन सायलीचा I D card समोर करतो आणि म्हणतो, हे बघा I D card, हे I D card जे आहे ना त्या I D कार्डवरील फोटो व्यवस्थित दिसत नव्हता, म्हणून मी फोटोग्राफरला बोलवून तो फोटो कॅप्चर केला आणि बघतो तर काय, ते I D card दुसरं तिसरं कुणाचं नसून आपल्या तन्वीचं आहे. यावरून सिद्ध होतं माझी बायको म्हणजे सायलीच खरी तन्वी आहे. हे ऐकल्यावर घरातील सर्वांना आनंद होतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो, म्हणजे प्रिया ही आपल्याला सगळ्यांना फसवत होती, तिने रविराज काका आणि प्रतिमा आत्याला सुद्धा फसवलेलं आहे. आता रागारागात अर्जुन बाहेर येतो आणि अश्विन आणि प्रियाने बांधलेला तंबू तोडतो. त्यावेळी अश्विन धावून येतो आणि म्हणतो, काय करतोय दादा हे तू? त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, तुझी बायको खोटारडी आहे, ती खरी तन्वी नाही आहे, खरी तन्वी तर माझी बायको सायली आहे. ते ऐकल्यावर आता अश्विनला मोठा धक्का बसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.